महिलांनी पाहिलं आणि तात्काळ माणसांना सांगितलं.
त्यांना पण घेत.
महिलांचे फोटो घ्या काढून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साधारणतः आपण 20 किलोमीटर लांब आलेलो आहे, अंजनापूर, तालुका वावी ना?
कोपरगाव.
कोपरगाव येतं ना?
हो, कोपरगाव.
कोपरगाव जे वावीच्या बाँड्रीवर आहे बाँड्रीवर.
हा, वावीच्या बाउंड्रीवर.
तर कोपरगाव तालुका अंजनापूर इकडे वरती आलेलो आहे. तर टिलू भाऊ तुमचं ना, त्यांनी भाऊंनी फोन केलेला आहे. तर इथं शेती उपयुक्त जे पाईप आहे, स्प्रिंकलरचे पाईप आहे, या पाईपांमध्ये त्यांनी कोणी पाहिला होता अगोदर साप घरातल्या त्या ज्या महिलावर, हां, ते महिला आहे तिथं त्यांनी साप बघितला. इथं पाईपांमध्ये जाताना त्यांनी तात्काळ घरच्या लोकांना सर्वांना सांगितलं. तर या पाईपांमध्ये जाऊन बसलेला आहे वाटतं खाली.
इकडे इथे इथे या इथे.
आहे का? तुझ्या खाली कुठं का तिकडे?
कुठंतरी गेलाच नाही एवढ्या पाईपांमध्ये.
तिथं तिथं खाली.
तर आपण त्या सापाला एकदा पकडू. त्यांनी अंदाज पण सांगितलेला आहे, नाग आहे.
या बाई, इकडे.
हा, पाहिलं.
दिसला.
तोंड तिकडे आहे, शेप इकडे आहे. हो, दोन्ही दोन्ही.
हा.
दोन्ही एक आहे.
एकच असेल.
मोठं आहे बरं.
मोबाईल द्या.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाईपामध्ये कशा प्रकारे इथं विषारी वर्गातला नाग जातीला साप बसलेला एकच आहे. तर आपल्या भागामध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीत नाग आणि नागाला परत आपल्या गवाळ नाग या नावाने पण आपल्याकडं ओळखल्या जातो. तर इथं उंदरं आहे आतमध्ये, उंदरांच्या शोधांमध्ये तो पाईपांमध्ये येऊन बसला इथं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो त्याचा फाना काढायला सुरुवात केली तिने. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, साप दिसला तर त्याच्यावर लक्ष ठेवा. भाऊंनी बराचसा अर्धा तास त्यांनी लक्ष ठेवून राहिले ते.
थांब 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 रे, मागे थांब.
ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह त्याचा फाना.
ते एक मिनिट, ते हे आणून ठेव रे.
नाही नाही, तिकडे सावलीमध्ये थांब.
तिकडे येईल, इकडे येईल, इकडे.
मित्रांनो, बघू शकता त्याचा फाना.
दादा, या इकडे दादा.
लय फास्ट पळतो.
ए दिबारणी आण बाजूला थांबा रे.
लांब घ्या तुम्ही थोडा.
फोटो घ्या, फोटो हे बरोबर.
तुम्ही शांत राहा. नागाला आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, नाग एकच सापांमधला एकच एका नागच फणा काढतो, बाकी ऑदर कोणते साप फणा काढत नाही. धोक्याचं चिन्ह वाढतं, तो त्याच्या जीवाला घाबरत असतो, त्याच्यामुळे तो लगेच दुसऱ्या शत्रूला तो घाबरण्यासाठी फणा काढत असतो. बघू शकतात कशा प्रकारे त्यांनी त्याचा फणा काढलेला आहे.
अयो, तुम्ही सोडू नाही गेलो.
हलू नका, कोणी कोणी हलू नका. त्याला जशी जी वस्तू त्याला ती वाटण त्या वस्तूला तो बघून त्याला तो टार्गेट करत असतो. तर विषारी वर्गातला नागजातीला साप आहे, त्याला आपल्या गवाळ्या नागाने पण गवाळ्या नावाने पण ओळखला जातो.
आधार तुझा बंद कर ये.
ते त्यांना पण कॅचअप करा बरं का मोबाईल.
हा.
महिलांनी पाहिलं आणि तात्काळ माणसाला सांगितलं.
त्यांना पण घेतो.
महिलांचे फोटो घ्या काढून.
जवळ या थोडे.
म्हणजे त्याला तुम्हाला बोलवतो
काटे ठेवून दे.
हलू नका तुम्ही बाकी.
नाही नाही.
तर प्रत्येकाची एक अंधश्रद्धा पण असती का पुंगणी वाजवली किंवा सॉंग केलं तर ती धून लावली नागांचा, त्या धुनच्या याच्यावर तो नाचतो. तर तसं काही नसतं. धुंदीच्यावर काही मंत्र वगैरे काही नसतात. मंत्रांनी पण काही साप येत नाही. प्रत्येक ठिकाणी अंधश्रद्धा, आपल्या याच्यामध्ये अंधश्रद्धा भरपूर आहे. आता तो जसं त्याला वाटतंय टार्गेट तसं त्या हिशोबाने तो आपल्याला अटॅक करायचा प्रयत्न करतोय. असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा. विनाकारण कोणी साप पकडायचा प्रयत्न पण करू नका. साप पकडायच्या नादामध्ये सर्पदंश होणार.
चाकण आहे. मोठी लागेल का? हा, तो परत येतो खाली हा.
रूपरीत्या नागजातीच्या सापाला आपण व्यवस्थित पकडलेलं आहे. महिलांची सर्वांची भयभीत दूर झालेली आहे. तर आजीबाई काहीतरी म्हणतायत, नारळ फोडा म्हणतायत.
नारळ फोडा म्हणा.
बिरोबा नारळ फोडा म्हणजे.
हां, तर सर्वजण भयमुक्त झालेले आहेत. तर असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
नंबर सेव्ह कर.
विनाकारण कोणी पण साप पकडायचा प्रयत्न पण करत जाऊ नका. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण आणि सापाबद्दल एक माहिती लागत असते.
ए रवीना, थांबा थांबा. नाही, इकडं पाय रे एखादं बस तरी.